शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीचं साफ, सिंजंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड, स्कोअर क्रिस्टल कंपनीचं टिल्ट आणि सुमिटोमो केमिकल कंपनीचं हारू या बुरशीनाशकाविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकं ही बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी वापरली जाणारी रसायनं आहेत. ती पिकांची पानं, खोड, फळं, मुळं आणि बियांवरील बुरशी नष्ट करून उत्पादनामध्ये वाढ करत असतात. शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीच्या साफ या बुरशीनाशकामध्ये कार्बेन्डाझिम 12% अधिक मँकोझेब 63% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. साफ हे बुरशीनाशक अत्यंत लोकप्रिय आणि विश्वासू बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पिकांवरील करपा, डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, पानावरील ठिपके, फळसड, मूळकोच, टिक्का रोग, लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, डायबॅक अशा रोगांचं नियंत्रण या बुरशीनाशकाच्या माध्यमातून करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे डोस आहे किंवा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू शकता किंवा बीज प्रक्रिया करण्यासाठी 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे आपण बीज प्रक्रिया करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे एक स्वस्त आणि मस्त बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, संपर्क बुरशीनाशक फक्त फवारलेल्या भागावर काम करतात. ज्या ठिकाणी औषध जाईल त्याच ठिकाणची बुरशी नियंत्रित होते. ज्या ठिकाणी औषध जाणार नाही, पोचणार नाही, त्या ठिकाणची बुरशी याच्या माध्यमातून कव्हर होत नाही. त्याचबरोबर आंतरप्रवाही बुरशीनाशक, शेतकरी मित्रांनो, ही बुरशीनाशकं पाण्याच्या शेंड्यावरती जरी फवारली तरी ती मुळाकडं जातात किंवा मुळाकडं दिली तरी ती मुळाकडून शेंड्याकडं जातात. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून 100% मुळापासून शेंड्यापर्यंतची बुरशी ही कव्हर करता येते किंवा नियंत्रण करता येते. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक पाहणार आहोत ते आहे रिडोमिल गोल्ड. हे सिंजंटा कंपनीचं बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत. मेटॅलॅक्झिल एम 4% अधिक मँकोझेब 64% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि संपर्क पद्धतीचं बुरशीनाशक आहे. यातला जो मेटॅलॅक्झिल आहे तो सिस्टमिक म्हणजेच आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतो. त्याचबरोबर मँकोझेब हा जो घटक आहे तो संपर्क पद्धतीनं कार्य करत असतो. पानाच्या पृष्ठभागावर राहून बुरशीला नष्ट करण्याचं काम याच्या माध्यमातून होतं. शेतकरी मित्रांनो, पिकांवरील लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, डावणी मिल्ड्यू, त्याचबरोबर पानावरील ठिपके, मर रोग, फळावरील ठिपके याच्या नियंत्रणासाठी रिडोमिल गोल्डचा वापर आपण आपल्या पिकांवरती करू शकता. याचा डोस फवारणीसाठी 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये आपण घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर बियाण्यासाठी 2.5 ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे सीड ट्रीटमेंट करू शकता. रोगाची लागण दिसल्यास लगेच फवारणी करावी. रोग दिसण्याआधी प्रतिबंधात्मक उपायसुद्धा याचा करू शकता.
शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे ते डायफेनकोनॅझोल 25% EC हा टेक्निकल कंटेंट असलेलं स्कोर हे सिंजंटा कंपनीचं बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पानावरील ठिपके, जांभळा करपा, मर रोग, फळसड, पावडरी मिल्ड्यू, करपा, भाजीपाला पिकं, शेतातील अन्नधान्य पिकं आणि फळवर्गीय पिकांवर याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, स्कोर या बुरशीनाशकाची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर अर्धा ग्रॅम ते 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता. तांबेरा, पानावरील ठिपके, जांभळा करपा, फळसड यासाठी 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता. म्हणजेच 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं टिल्ट हे बुरशीनाशक आपण पाहणार आहोत. या बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनॅझोल 25% EC हा टेक्निकल कंटेंट आहे. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक वापर याचा आपण करू शकता. बुरशीच्या नियंत्रणासाठी याची फवारणी केल्यानंतर जास्त कालावधीसाठी पिकांना संरक्षण मिळतं. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पानावरील ठिपके, तांबेरा, गहू पिकावरील कर्नाल बंट, शीत ब्लाईट, पानावरील ठिपके यासारखे बुरशीजन्य रोग कव्हर होतात. शेतकरी मित्रांनो, टिल्ट या बुरशीनाशकाची फवारणी करण्यासाठी 1 मिली प्रति लिटर पाणी किंवा 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक पाहणार आहोत ते आहे सुमिटोमो केमिकल कंपनीचं हारू. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत. टेबुकोनॅझोल 10% अधिक सल्फर 65% WG wettable granule या स्वरूपात हे बुरशीनाशक येतं. हारू या बुरशीनाशकाचा वापर पावडरी मिल्ड्यू, फळसड, पानावरील ठिपके, शेंगावरील करपा यासाठी आपण करू शकता. हारू या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्यानं मिरची आणि सोयाबीन पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि संपर्क पद्धतीनं कार्य करणारं बुरशीनाशक आहे. याची फवारणी करण्यासाठी 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतीही बुरशीनाशकं शक्यतो इतर कीटकनाशकं आणि NPK विद्राव्य खतं यांच्यासोबत शक्यतो सर्वसाधारणपणे सुसंगत असतात, परंतु मिक्स करण्यापूर्वी आपण बुरशीनाशकं, कीटकनाशकं, विद्राव्य खतं सेपरेट थोड्या पाण्यामध्ये मिक्स करा. त्याच्यानंतर ती एकमेकामध्ये मिक्स करा. 10 ते 15 मिनिटानंतर परत त्याला मिक्स करून घ्या. ते जर द्रावण फुटलं तर ते एकमेकामध्ये सुसंगत नाही आणि जर नाही फुटलं तर ते शक्यतो एकमेकामध्ये सुसंगत आहे हे समजावं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.